आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सकल मराठा समाज सेलूच्या वतीने तहसीलदार सेलू यांना निवेदन देण्यात आले की बाबासाहेब गीताराम गायकवाड, राहणार देऊळगाव गात, तालुका सेलू, जिल्हा परभणी यांनी दिनांक 16/4/2024 रोजी मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही या विवंचनेतून गळफास घेऊन आपले जीवन मराठा समाजासाठी संपवले होते. त्यांच्या घरी पत्नी व मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची असून तरी त्यांच्या परिवाराला 25 लाख रुपये आर्थिक मदत तात्काळ देण्यात यावी व परिवारातील एकाला शासकीय सेवेत घेण्यात यावे, अशा आशयाचे नियोजन सकल मराठा समाज सेलूच्या वतीने देण्यात आले. यावेळी जयसिंग शेळके, राजाराम लिपणे, प्रल्हाद शेळके, लक्ष्मण शेळके, दत्ता मगर, बळीराम मगर, श्याम खिस्ते व मराठा बांधव उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.